मराठा विद्याप्रसारक समाजाचे लोकनेते पंडित धर्मा पाटील मराठा इंग्लिश स्कूलची स्टॅच्यू ऑफ युनिटी शैक्षणिक सहल. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. Maratha Vidyaprasarak समाजाचे लोकनेते पंडित धर्मा पाटील मराठा इंग्लिश स्कूल सटाणा माध्यमिक शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या ज्ञानवृद्धीसाठी एक अविस्मरणीय शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले. या सहलीत विद्यार्थ्यांना जगातील सर्वात उंच पुतळा पाहण्यास भेटणार आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी सह अनेक प्रेक्षणीय स्थळांना भेट दिली जाणार आहे. विद्यार्थ्यांसाठी सरदार वल्लभ भाई पटेल यांचा उत्तुंग उत्तुंग स्मारक तसेच जंगल सफारी आणि मनमोहक फ्लॉवर गार्डन, रात्रीच्या वेळी भव्य लेझर शो तसेच नीलकंठ धाम येथे मुक्काम करून दुसऱ्या दिवशी कुबेर भंडारी मंदिराचे दर्शन विद्यार्थी घेणार आहेत. ही सहल यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक वृंदांनी मोलाची कामगिरी बजावली. यावेळी Dalvi sir, Deore sir, Bhamre sir, Shinde sir, Sonawane sir, Patil sir आणि रौंदळ सर सर यांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेची आणि मार्गदर्शनाची जबाबदारी समर्थपणे पेलली. या उपक्रमाला मराठा विद्याप्रसारक संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी, शालिनीताई सोनवणे आणि डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे यांनी मनापासून शुभेच्छा दिल्या. तसेच शाळेचे मुख्याध्यापक विनायक बच्छाव सर यांचे या सहलीला मोलाचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले. पुस्तकी ज्ञानासोबत प्रत्यक्ष अनुभव मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळणार. एकता आणि निसर्ग याचा मेळ घालणारी ही सहल विद्यार्थ्यांना सदैव स्मरणात राहील असा विश्वास पालकांनी व्यक्त केला आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी शैलेश मालपुरे, सटाणा.